नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहे मार्केटमध्ये मिळते अशी हलवाईसारखी ओल्या नारळाच्या खोबर किसाची बर्फी. मी दोन नारळ घेतले, जायफळ किसणीने हा पांढरा किस मी अलग काढून घेतलेला आहे आणि हा काळा किस हा वेगळा काढून घेतलेला आहे जायफळ किसणीने. चला तर मग करूया ओल्या नारळाची बर्फी. दोनशे ग्रॅम खोबर किस घेतलेला आहे, अडीचशे ग्रॅम दूध घेतलेलं आहे, दीडशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, छोट्या वाटीने अर्धी वाटी दूध पावडर घेतलेले आहे, या चम्मचने तीन चम्मच दुधावरची साय घेतलेली आहे आणि दोन चम्मच तूप घेतलेला आहे. आता पॅनमध्ये दूध घालते आणि दुधाला थिकनेस येऊ देते. दुधाला पाच मिनिटात थिकनेस आलेली आहे. आता यामध्ये मी साखर घालते आणि हे पूर्णपणे मिक्स करून घेते. साखर टाकल्याने दूध पातळ होते, पण तरीही मी अर्धवट दूध होऊ देते. दूध अर्धवट झालेले आहे आणि दुधाला थिकनेस पण छान आलेली आहे. आता खोबरकीस आपण यामध्ये पूर्ण टाकून देऊ आणि पूर्णपणे मिक्स करून घेऊ. खोबरकीस छान फुललेला आहे. आता यामध्ये आपण दूध पावडर टाकून घेते आणि हे मिक्स करून घेते. आता यामध्ये दुधावरची साय घालते आणि मिक्स करून घेते. आता यामध्ये दोन चम्मच गाईचे तूप घालते आणि छान मिक्स करून घेते. खोबरकीस आधीच ऑइली आहे, तरी पण मी यामध्ये टेस्ट छान येण्यासाठी एक दोन चम्मच तूप घातले. आता मी एक हा चौरस डब्बा घेतला, त्यामध्ये तूप टाकले. हे तूप मी सगळीकडे डब्याला लावून घेते.
आता खोबर किसाच्या वडीचं मिश्रण झालेलं आहे. आता हे मिश्रण मी अर्ध या डब्यात टाकते आणि हे छान असं सेट करून घेते. मी वाटीत एक चम्मच दूध घेतलेला आहे. यामध्ये मी थोडा येलो कलर घालते आणि येलो कलर घातल्यानंतर हे मिक्स करते. अर्ध्या खोबर किसाच्या मिश्रणामध्ये मी हा येलो कलर घालते आणि हे छान मिक्स करून घेते. यावर आणखी थोडं तूप घालते आणि असं छान पसरून घेते आणि अर्धवट मिश्रण यावर टाकून देते आणि हे छान असं पसरून घेते. तुमच्या घरी पाहुणे येत असले तर तुम्ही दहा मिनिटात ही कोकोनट बर्फी बनवू शकता. ही आपली छान बर्फी आता सेट झालेली आहे. आता ही चार ते पाच तास आपण फ्रीजच्या बाहेर ठेवू. तुम्हाला जर लवकर जर खायची असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा एक तास ठेवू शकता. ते थंड होण्यासाठी आपण बाहेरच ठेवू. आता यावर डेकोरेट करण्यासाठी आपण काजू बदामाचे तुकडे घालू. ही बघा आपली ओले नारळाची बर्फी छान सेट झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही बर्फी काढू. आता इथे पीसेस पाडून घेऊ. आपले या बर्फीचे पीसेस पाडून छान तयार झालेले आहे. ही मिल्क पावडर ओले नारळाची बर्फी आहे. तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तुम्ही पण तुमच्या घरी माझ्या व्हिडिओप्रमाणे बर्फी करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा कशी झाली माझी ओल्या नारळाची बर्फी. अशाच नवीन नवीन रेसिपी आणत राहू, म्हणून Jyoti Healthy Aahar या चॅनलला पाहत राहा. Jyoti Healthy Aahar या चॅनलला पटकन लाईक करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. ही बघा आपली दोन कलरमध्ये छान बर्फी झालेली आहे.